नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माहिती सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत pm kisan yojana reject झालेला फॉर्म आपण घर बसल्या मोबाईल अथवा कम्प्युटरवरती कसा भरू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल अथवा कम्प्युटरवरती गुगल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर pm kisan yojana हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जी पण तुम्हाला पहिली लिंक दिसत आहे त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता pm kisan yojana official portal open झालेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला स्क्रोल करून खाली updation and self registration farmers वरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे येथे तुम्हाला आधार नंबर इथे टाकून कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली सेल्फ रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर येथे तुम्हाला स्वतःचा मोबाईल नंबर टाकून वरती कॅप्चा फिल करायचा आहे आणि त्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जो नंबर टाकला होता त्या नंबरवरती ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ते एंटर करायचा आहे आणि त्यानंतर वरती पुन्हा एकदा कॅप्चा टाकून गेट ओ टी पी आधारवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो पण मोबाईल नंबर लिंक आहे त्या लिंक मोबाईलवरती ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे पुन्हा एंटर करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या पुढे खाली सबमिट अँड ऑथेंटिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर edit self registration farmer details इथे तुमचा फॉर्म भरताना तुम्ही जी चुकी केली होती ती तुम्हाला चूक इथे दुरुस्त करून घ्यायची आहे. तुम्ही फॉर्म भरताना कोणती चूक केली होती व तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला होता हे कारण तुम्हाला स्टेटसमध्ये तुम्ही पाहिलं असेल ते तुम्हाला इथे दुरुस्त करून घ्यायचं आहे. इथे पूर्ण डिटेल्स ॲज it is टाकून खाली तुम्हाला तुमचे लँड डिटेल्स, तुमचं खातं सामायिक आहे का जॉईंट आहे, त्यानंतर तुमचा खाते नंबर, सात बारा नंबर, खाते उतारा नंबर, त्यानंतर तुमचे लँड ट्रान्सफर डेट हे सर्व इथे टाकायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार फॅमिलीमध्ये सर्वांचे आधार कार्ड एका पेजवरती कलर प्रिंट घेऊन अशा प्रकारे कलर प्रिंटची जे पी जी करून त्यानंतर तुमचं फेरफार सात बारा खाते उतारा हे सर्वाचे तुम्हाला एक पी डी एफ बनवायचे आहे आणि ही इथे तुम्हाला लँड लँड रेकॉर्डमध्ये अपलोड करून द्यायचे आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं स्टेटस इथे पाहायला मिळेल. तुमचं सक्सेसफुली अपडेट होऊन जाईल.
जर तुम्ही सर्व डिटेल्स बरोबर भरले असतील तर तुम्हाला वरून ॲप्रुव्हल पण भेटून जाईल आणि त्यानंतर तुमच्या खात्यात पेमेंट यायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती बेल आयकॉनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.